वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे बुद्धीच्या देवता वरद विनायका भालचंद्रा श्री गणेशा, आजचं घेतलेलं कार्य सिद्धीला जाऊ दे हीच तुझ्या चरणी आर्त प्रार्थना, आर्त प्रार्थना. आजचे सेवापूर्ती ज्यांची आपण या ठिकाणी संपन्न करतोय असे सन्माननीय या ठिकाणी अनिल मारुती जगताप गुरुजी यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं. अनिल जगताप गुरुजी आणि त्याचप्रमाणे मॅडम यांनाही विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. सन्माननीय या ठिकाणी वसंत नाना देशमुख साहेब, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर, शरदचंद्रजी पवार गट यांनाही विनंती करतो की आपणही व्यासपीठावर विराजमान व्हावं नाना. त्याचप्रमाणे सन्माननीय भारतआबा शिंदे, माजी अर्थ व बांधकाम समिती सभापती, जिल्हा परिषद सोलापूर यांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं. त्याचप्रमाणे गादेगावचे थोर सुपुत्र प्रगतशील बागायतदार व्याही सन्माननीय अरुण मोलाने साहेब यांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं. सन्माननीय उत्तमराव सावंत पाटील, माजी प्राचार्य, विनायक विद्यालय वरवडे, तालुका माढा यांनाही विनंती करतो की आपणही व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. त्याचप्रमाणे सरांचे सासरे सन्माननीय तुकाराम नामदेव शिंदे गुरुजी यांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं. सन्माननीय जळोली गावचे सरपंच यांनाही विनंती आहे की आपणही व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. मॅडम उज्ज्वला जगताप मॅडम यांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हावं. काही क्षणामध्येच या ठिकाणी सुरुवात होते. व्यासपीठावर विराजमान सर्व अतिथीगणांचं मी अंतकरणपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करतोय. पडता पावले तुमची निश्चित शोभा वाढली आजच्या या कार्यक्रमाची. गरज होती आपल्या अमूल्य अमूल्य अशा उपस्थितीची. सुस्वागतम सुस्वागतम. दिग्गजाच्या कलागुणांनी नटलेल्या या प्रसन्न सभामंडपात सर्व क्षेत्रातील मान्यवर आलेले आहेत, त्या सर्वांचं मी अंतकरणपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय. सर्व विराजमान व्यक्तींना नम्र विनंती करतो की आपण या ठिकाणी पांडुरंगाच्या व विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचं व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आपल्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न करावं. सन्माननीय वसंतनाना देशमुख, सन्माननीय भारतआबा शिंदे व व्यासपीठावर विराजमान सर्व अतिथींना विनंती आहे की आपण या ठिकाणी प्रतिमा पूजन आपल्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न करावं.
उठून घ्या आता ते.
शिक्षणाचा दीप पेटविला सावित्रीबाई नमन तुला, ज्ञानाची माता सावित्रीबाई नमन तुला, आज वंदतो या पायी. ज्ञान समता न्यायाचा ध्यास सावित्रीबाई तुझाच श्वास, प्रतिमेपुढे नतमस्तक आज स्वीकार आमचा आदर साज म्हणत या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं भारत आबा शिंदे यांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे. अंधार फोडून उजेड दिला, स्त्री शिक्षणाचा दीप पेटविला, सावित्री माते चरणी नमन तुझे कार्य हीच आमची खऱ्या अर्थानं प्रेरणा. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी भारताबांच्या शुभहस्ते या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मातेच्या प्रतिमेचंही पूजन या ठिकाणी संपन्न होतो आहे. विठ्ठल माझा ध्यास, विठ्ठल माझा श्वास, विठ्ठल माझा भास, विठ्ठल माझा आभास, साऱ्या विठ्ठल भक्तांना नेहमीच राहिली आपली आस, असं म्हणत म्हणत या ठिकाणी विठ्ठलाच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे. टाळ वाजे मृदंग वाजे, वाजे हरीच्या विना, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा म्हणत म्हणत या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पूजन संपन्न झालेलं आहे. मान्यवरांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन या ठिकाणी करून घ्यायचं आहे. सन्माननीय भारत आबा शिंदे, सन्माननीय वसंतनाना देशमुख, सन्माननीय अरुण मोलाने साहेब, पंढरपूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी सन्माननीय मारुती लिगडे साहेब यांचे शुभागमन या ठिकाणी झालेले आहे. लिगडे साहेबांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन या ठिकाणी करून घ्यावं. ज्योत पेटवू ज्ञानाची, ज्योत ही अभिमानाची, ज्योत तेवते अंधारात वाट दाखवते जगण्याची. प्रत्येक कार्यक्रमाचे तेज उजळून टाकणारी ज्योत संस्कृतीची, निरपेक्ष वृत्तीने अखंड तेवत राहणारी ज्योत ही प्रेमाची. सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची. सन्माननीय गट शिक्षणाधिकारी मारुती लिगाडे साहेब यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी दीपप्रज्वलन संपन्न होत आहे. अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचं तेज पसरवणारी ज्योत ही प्रकाशाची. मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर या ठिकाणी विराजमान व्हायचं आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन संपन्न झालेलं आहे. सन्माननीय अभिजित मोलाने साहेब, बाल विकास प्रकल्पाधिकारी, पंचायत समिती सांगोला यांनाही विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हायचं आहे. आजच्या या सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील.